नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij तालुक्यामध्ये आज एक खळबळजनक घटना घडल्यामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. सोमवारी दुपारी केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख आणि शिवराज लिंबराज देशमुख हे दोघे दुपारी तीनच्या दरम्यान केजहून मस्साजोगकडे जात होते. मात्र ते डोणगाव फाट्यानजीक असलेल्या टोल नाक्याजवळ गेले असता एका काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओने त्यांची गाडी अडवली आणि गाडी अडवल्यानंतर त्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून पाच ते सहा जण खाली उतरले आणि संतोष देशमुख यांच्या गाडीच्या उजव्या बाजूचा काच फोडला आणि काही जणांनी गाडीमध्ये असलेल्या संतोष देशमुख यांना खाली ओढले आणि त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये बसवले. त्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये बसवल्यानंतर ती गाडी त्या ठिकाणाहून भरधाव वेगात निघून गेली आणि तो संतोष देशमुख यांच्या गाडीचा जो चालक होता, जो गाडी चालवत होता, त्याने सदरील बाब मस्साजोग येथील संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांना सांगितली. त्यानंतर मस्साजोग येथील मोठ्या प्रमाणावर नागरिक केजमध्ये येऊन पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आणि सदर घटनाक्रम सांगितला. त्यानंतर पोलिसांनीही दोन पथके संतोष देशमुख यांच्या शोधार्थ पाठवली. त्या दरम्यान शिवराज देशमुख यांच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यामध्ये संतोष देशमुख यांच्या अपहरणाचा गुन्हाही दाखल झाला. मात्र काही वेळातच संतोष देशमुख यांचा सुगावा लागल्याचे सांगण्यात आले, परंतु पोलीस जेव्हा परत आले तेव्हा थेट त्यांच्या गाडीतच संतोष देशमुख यांचा मृतदेह आणला आणि केजच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणून ठेवला. सदरील बाब वाऱ्यासारखी पसरली आणि हजारो लोकांनी उपजिल्हा रुग्णालयाकडे धाव घेतली. त्या ठिकाणी आक्रोश सुरू झाला.
जमाव आक्रमक झाला आणि जोपर्यंत मारेकऱ्यांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा आक्रमक पवित्रा मस्साजोगच्या नागरिकांनी घेतला. आताही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जमाव आहे आणि याचे पडसाद मस्साजोग येथेही उमटू लागलेले आहेत. तात्काळ मस्साजोग पूर्णतः कडकडीत बंद करण्यात आले आणि एवढेच नव्हे तर गावातील कित्येक नागरिक राज्य रस्त्यावर मस्साजोगला येऊन बसले आहेत. त्यांनी ठिय्या मांडला आहे आणि जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक होत नाही तोपर्यंत उठणार नाहीत असा गावकऱ्यांनीही आक्रमक पवित्रा घेतला आहे. या दरम्यान दोन्ही बाजूने असणारी वाहतुकीचा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खोळंबा झाला असला तरी मात्र त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्तही आहे आणि त्या नागरिकांचे जे म्हणणे आहे त्यांना त्या ठिकाणी शांत राहण्याचं आव्हान पोलिसांकडून करण्यात येत आहे. सध्या केजमधील उपजिल्हा रुग्णालयातही तेवढेच आणि मस्साजोगलाही तेवढेच ग्रामस्थ एकवटलेले असून तात्काळ मारेकरी जे कोण आहेत त्यांना अटक करा, तोपर्यंत मृतदेही ताब्यात घेणार नाहीत आणि ठिय्या आंदोलनही सोडणार नाहीत अशा प्रकारचा आक्रमक पवित्रा घेतल्याने केज तालुक्यामध्ये खळबळ तर माजलेली आहेच, परंतु तणावही निर्माण झालेला आहे. नेमकं हे प्रकरण मागच्या जुन्या भांडणाच्या कुरापतीतून झाले असल्याचे अपहरणाच्या गुन्ह्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. मात्र हा नेमका प्रकार मागच्या चार दिवसापूर्वी जो घडला होता त्याच अनुषंगाने हे प्रकरण आहे का आणि एवढं मोठ्या प्रमाणावर पवित्रा घेणं हे सर्वसामान्यांच्या आकलनाच्या पलीकडचे आहे. मात्र यामध्ये कायदा व सुव्यवस्था याचे मात्र धिंडवडे उडाले असून सर्वसामान्यांच्या सुरक्षिततेवरही प्रश्नचिन्ह उभारलेले आहे आणि म्हणून आता प्रशासनाला आणि पोलिसांना हे प्रकरण हाताळण्याचं त्यांच्यासमोर आव्हान उभे राहिले असून नेमकं यामध्ये काय धा धागेदोरे समोर येत आहेत आणि हा मृतदेह जो दैठणा परिसरामध्ये आढळून आला त्या ठिकाणी नेमकं काय घडलं याचा उलगडा पोलिसांना तात्काळ करावा लागणार आहे.